मुंबई ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. लोकल संथगतीने त्यामुळे सुरू आहेत. मुंबईतील सखल भागामध्ये पाणीच पाणी साचलेलं आहे. मुंबईत आणि ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्याचा परिणाम आता लोकलवर झालेला आहे. संथगतीने लोकल सुरू आहेत. सगळीकडे सखल भागामध्ये पाणीच पाणी साठलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, तुम्ही आता नेमके कुठे आहेत आणि पाऊस पडतोय याचा लोकलवर नेमका काय परिणाम झालेला आहे?
जान्हवी, सध्या मी दादर परिसरात आहे आणि मुंबईसह उपनगरातील पावसाचा मुसळधार पाऊस कोसळत आहे आणि त्यामुळे जे सकल भाग आहेत त्या भागांमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे.
जी
आता जसं पाहायला गेलं तर पावसाचा ऑरेंज अलर्ट हा सांगण्यात आला आहे. त्यामुळे मुंबई सह जे उपनगर आहेत त्या ठिकाणी जे सकल भाग असल्यामुळे जे सबवे आहेत, अंधेरी सबवे असेल, मलाड सबवे असेल, खार सबवे असेल, मिलन सबवे असेल, या ठिकाणी फक्त हे सबवे चालू आहेत. फक्त अंधेरी सबवे हा वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे.
जी
आणि वाहतूक व्यवस्था बघायला गेलं तर रस्ते वाहतूक सध्या सुरळीत चालू आहे, मात्र रेल्वे आहे ती थोडी संथ गतीने चालू आहे. हार्बर रेल्वे ही 10-15 मिनिटं उशिराने धावते आणि बाकी जसं पाहायला गेलं तर पाऊस हा उपनगरात थोडा वेळ विश्रांती घेतोय आणि पुन्हा चालू होतोय.
जी
मात्र जो मुंबईचा भाग आहे त्या ठिकाणी मात्र पावसाची जोरदार सुरुवात झालेली आहे. जान्हवी.
जी जी अगदी असं महेंद्र, या संदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.